चल ग बाई खेळूया Manglagaur खेळूया, Manglagaur खेळूया. गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया. Manglagaur खेळूया ग Manglagaur खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. दिंडा खाली कोण ग उभी, माय माऊली मी तर उभी. कोण्या गावाला गेली सांग दादा, कोण्या वाटेन गेली सांग दादा. भोवर भेंडी भोवरा नाचे, भोवर भेंडी भोवरा नाचे, 800 खिडक्या 900 दार, कोण्या वाटेन गेली ही नार. तिचा सापडला चंद्रहार, तिचा सापडला चंद्रहार. सरसर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. सरसर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, खडव खडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. लाड सांगू बापाला, पैसे मागू काकाला, गौर बसली नहाया, शंकर आले पहाया. शंकर आमचे मेहुणे, दोन दिसांचे पाहुणे.
गरजू दे सारा आसमंत, पुन्हा एकदा उदय सामंत. गरजू दे सारा आसमंत, पुन्हा एकदा उदय सामंत. उदय सामंत, उदय.
सामंत, उदय सामंत, उदय सामंत.
आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा मनापासूनचा आनंद झाला आहे. माझ्या बहिणीने ठरवले की आमचा नादच कोणी करायचा नाही. त्याच्यामुळं भविष्यामध्ये देखील राजकारणामध्ये काही चिंता मला करण्याची आवश्यकता नाही. हे पहिल्याच कार्यक्रमामध्ये माझ्या सगळ्या बहिणींनी दाखवून दिलेला आहे. आणि त्याच्यातला पहिला निर्णय तो म्हणजे माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. योजना चालू आहे ना? चालू आहे की बंद आहे? किती महिला भगिनींना त्याचा लाभ होतो? हे जमलेल्या जवळजवळ 99% माझ्या महिला भगिनींना त्याचा लाभ होतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमचा भाऊ म्हणून मी तुम्हाला शब्द देतो, विरोधकांनी कितीही जरी आकांडतांडव केला तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कधीही बंद होणार नाही. दर महिन्याला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आज हा मंगळागौरीचा कार्यक्रम देखील तेवढ्यासाठीच आयोजित केलेला आहे की तुमच्या देखील कलागुणांना वाव मिळाला पाहिजे. ग्रामीण भागातल्या माझ्या महिला भगिनी कष्ट करतात, शेतीमध्ये काम करतात, त्यांच्या चेहऱ्यावर या कष्टातनं एक दिवस तरी हास्य असलं पाहिजे. ही भावना लक्षात घेऊन आजच्या ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.